तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, हा गोंधळ आता आपल्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घालायचा आहे आणि महाराष्ट्राची जी भवानी आहे तिला मी आज साद घालतोय की बये दार उघड, बये दार उघड, बये दार उघड.
नमस्कार, माय महानगरच्या या विशेष चर्चेमध्ये मी उन्मेष खंडाळे आपलं स्वागत करतो. शिवसेना ठाकरे गटाची काल नाशिकमध्ये अधिवेशन झालं, त्यानंतर जाहीर सभा झाली आणि या जाहीर सभेमध्ये तुळजा भवानीला त्यांनी साकडं घातलंय, दार उघड बये दार उघड. नेमकं दार उघड बये दार उघड हे एवढा मोठा चित्र लावून, एवढी मोठी प्रतिमा लावून नेमके शिवसेनेची भूमिका काय यामागे आणि या दार उघड बये दारचे नेमके राजकीय आणि पौराणिक संदर्भ काय आहे तेच आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत आपलं महानगरचे नाशिकचे निवासी संपादक हेमंत भोसले सर. सर, आपल्या या चर्चेमध्ये स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
नाशिकमध्ये 2 दिवस उद्धव ठाकरे यांचा मुक्काम होता. पहिल्या दिवशी त्यांनी काळाराम मंदिरामध्ये पूजा केली, त्यानंतर गोदा आरती केली आणि दुसऱ्या दिवशी त्यांचं अधिवेशन झालं आणि जाहीर सभा देखील झाली. तर या जाहीर सभेमध्ये ज्या पद्धतीने तिथे गोंधळ घालण्यात आला, दार उघड बाई दार उघडचा, याचे नेमके शिवसेनेसोबत हे नातं कसं या गोंधळाचं आणि याचे राजकीय काही संदर्भ आहेत का त्यांचे जुने?
नक्कीच याचे राजकीय संदर्भ आहेत. जो लग्नाच्या आधी म्हणजे या खानदेश भागामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये लग्नाच्या आधी गोंधळ घालण्याची प्रथा आहे. या गोंधळात दार उघड बये दार उघड असं एक गीत असतं. तर या गीताचा संदर्भ आहे, शिवकालीन संदर्भ आहे हा. जेव्हा शिवाजी महाराज हा मासाहेब जिजाऊंच्या पोटात होते, उदरात होते, त्यावेळेला स्वराज्याच्या स्थापनेसाठी जिजाऊंनी व्रत केलेले होते काही आणि स्वराज्याची निर्मिती व्हावी अशी त्यांची मनोमन जी इच्छा होती, म्हणजे शिवाजी महाराजांच्या जन्माच्या आधीपासूनच त्यांची ही मनोमन इच्छा होती की स्वराज्याची निर्मिती व्हावी आणि ते रामराज्य यावं. त्यासाठी विविध प्रकारचे जे व्रत वैकल्य जे केले जात होते, तर शिवाजी महाराज उदरात असताना त्यांनी जे व्रत केलं होतं आणि त्याच वेळेला अंबाबाई प्रसन्न होऊन शिवाजी महाराजांचा जन्म झाला असं सांगितलं जातं. आणि त्यावेळेला दार उघड बये दार उघड असं साकडं जे जिजाऊंनी घातलं होतं ते त्याचं फळ हे शिवाजी महाराजांच्या रूपात अंबाबाईंनी दिलं अशी एक आख्यायिका आहे. आणि या संदर्भातले शिवचरित्रामध्ये उल्लेख देखील आहेत. आणि तेव्हापासून दार उघड बये दार उघड हा संदर्भ हा वापरला जातोय. विशेषतः ज्या वेळेला अन्याय होतो, अत्याचार वाढतात आणि ते अत्याचार कमी होण्यासाठी हे जे देवीला साकडं घातलं जातं, देवीकडे जो जो नवस मागितला जातो, तर तो हा दार उघड बये दार उघड असतो की जेणेकरून तू तुझा न्यायाचा दार उघड आणि हा अन्यायाचा विनाश कर, अशा प्रकारचं हा संदर्भ या वाक्यामागचा आहे. शिवसेनेच्या बाबतीत जर बघितलं आपण तर हा संदर्भ का इथं वापरला जातो, तर थोडंसं मागे जाऊयात आपण, 90च्या दशकामध्ये जाऊयात.
त्यावेळेला काँग्रेसचं गारूड प्रचंड प्रमाणात होतं. शिवसेनेला जवळपास देखील फिरकता येत नव्हतं काँग्रेसच्या. आणि काँग्रेस हा इतका बळकट पक्ष होता की त्याला पराभूत करणं ही अशक्यप्राय गोष्ट अशी मानली जात होती. आणि त्याच काळामध्ये शिवसेनेने साधारणतः 1994च्या सुमारास नाशिकमध्ये महाअधिवेशन घेतलं होतं. तेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ह्या अधिवेशनात त्यांची सभा होती. आताचं जे हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान आहे त्यावेळेला ते गोल्फ क्लब म्हणून ओळखलं जायचं. तर त्या मैदानावर बाळासाहेब ठाकरेंची सभा झाली होती आणि त्या सभेला इतकी प्रचंड गर्दी होती की लाखो लोक मैदान सोडून, म्हणजे मैदान गच्च भरलेलं होतं आणि बाहेर देखील बरेचसे बहुसंख्य लोक हे उभे होते. आणि त्या गर्दीवरनं साधारणतः एक अंदाज आला होता की आता सत्तांतर होण्याची शक्यता आहे. त्याच वेळेला त्या सभेमध्ये सुरुवातीला दार उघड बये दार उघडचा गोंधळ घातला गेला आणि त्यानंतर तोच धागा पुढे नेत बाळासाहेब ठाकरेंनी भवानी मातेला साकडं घातलं, दार उघड बये दार उघड, सत्तेचं दार उघड असं त्या मागचा एक हेतू होता. आणि त्यानंतर 1995ला जी निवडणूक झालेली आहे त्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीची पहिल्यांदा सत्ता आलेली दिसते. म्हणजेच नाशिकमध्ये जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनानंतरच ही सत्ता आलेली आहे. त्याच्यामुळे नाशिक हा सर्वच राजकीय पक्षांना लकी सिटी म्हणून नाशिककडे हे बघितलं जातं. आणि तोच संदर्भ आता घेऊन, म्हणजे त्यावेळेला ज्या पद्धतीची एक शिवसेनेची अवस्था होती त्याहीपेक्षा बिकट अवस्था आता सध्याची झालेली दिसते. आपण जर बघितलं की एकनाथ शिंदेंनी जेव्हा दुसरी शिवसेनेतनं दुसरी चूल मांडलेली आहे आणि शिवसेनेवर आपला हक्क दाखवलेला आहे, तर त्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक मोठा वर्ग हा एकनाथ शिंदेच्या बाजूने झुकलेला दिसतोय. म्हणजे ज्यांनी उबाठा गट सोडून एकनाथ शिंदेचा गट ज्यांनी स्वीकारला अशांची संख्या जवळपास 70% आहे आणि नाशिकमध्ये हे प्रमाण जवळपास 70 ते 80% इतकं आहे. आज जे काही शिवसेनेत जे लोक आहेत, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जे लोक आहेत तेही तळ्यात मळ्यात आहे. इलेक्शनच्या वेळेस कदाचित हे लोक निर्णय घेतील काही, परंतु अशा सगळ्या बिकट परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंनी महाधिवेशन नाशिकमध्ये घेतलेलं आहे. कारण एक उद्धव ठाकरेंच्या प्रती एक सहानुभूतीची लाट ही आहेच. म्हणजे ज्या पद्धतीने शिवसेनेचे दोन तुकडे करण्यात आलेले आहे आणि यात खलनायक ठरत आहे भारतीय जनता पक्ष आणि दुसरा खलनायक ठरत आहे एकनाथ शिंदे. तर ही गोष्ट सर्वसामान्य लोकांना तितकीशी रुचलेली दिसत नाही.
हो.
त्यामुळे एक सहानुभूतीची लाट ही उद्धव ठाकरेंच्या भोवती ही फिरताना दिसते आणि त्या लाटेचा फायदा लोकसभा निवडणुकीमध्ये घेण्याचा प्रयत्न आता उद्धव ठाकरे गटाकडनं होताना दिसतोय. आणि त्याच अनुषंगाने नाशिकमध्ये हे जे काही अधिवेशन झालेलं आहे आणि त्याच अधिवेशनामध्ये दार उघड बये दार उघडची घोषणा देण्यात आली.
नाही, माझा तोच प्रश्न होता तुम्हाला पुढचा की एकीकडे 23 जानेवारी ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे, मुंबईमध्ये दादरमध्ये त्यांचं स्मृतीस्थळ आहे आणि तिथे न येता उद्धव ठाकरेंनी 23 जानेवारीला नाशिकमध्ये राहणं पसंत केलं. तर नाशिकचं राजकारण हे सध्या शिवसेनेला अनुकूल आहे असं आहे की शिवसेनेसाठी ते अधिक अनुकूल होऊ शकतं, की उत्तर महाराष्ट्रावरती त्याचा अधिक प्रभाव पडू शकतो आणि अधिक विधानसभेच्या जागा आणि लोकसभेच्या जागा त्यांना मिळू शकतात, असं काही गणित आहे का या अधिवेशन खास करून नाशिकला भरवण्यामध्ये?
नाही, नाशिकचं वातावरण संपूर्णतः अनुकूल आहे किंवा पूर्णतः प्रतिकूल आहे असं काही सांगता येणार नाही. कारण आजची जर परिस्थिती जर बघितली, जी शिवसेनेचे जे नेते होते, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या गटात नेतृत्वाखाली जे नेते होते, तर त्यातले बहुसंख्य नेते जवळपास 70 ते 80% नेते हे एकनाथ शिंदेच्या गटामध्ये गेलेले आहेत. नेते जरी गेलेले असतील तरी जनतेला काय वाटतं याविषयी आजही संभ्रम आहे. कारण जो प्रतिसाद मिळाला या 2 दिवसात उद्धव ठाकरेंच्या सभेला असो किंवा त्यांनी काळाराम मंदिरात जे पूजन केलं, गोदावरीची आरती केली, तो प्रतिसाद बघता जनतेच्या मनामध्ये एक सहानुभूती आहेच उद्धव ठाकरेंच्या प्रती. म्हणजे जनता ही उद्धव ठाकरेंच्या बाजूने दिसते आणि नेते मात्र हे एकनाथ शिंदेच्या बाजूने दिसत आहेत. असं थोडंसं विरोधाभास असलेलं वातावरण सध्या नाशिकमध्ये बघायला मिळतंय. आणि त्या अशा याच्यात बाळासाहेब ठाकरे जेव्हा हयात होते त्यावेळेला त्यांचं नाशिकवर विशेष प्रेम होतं. नाशिकमध्ये त्यांच्या बऱ्याचशा सभा झालेल्या आहेत आणि बाळासाहेब ठाकरेंची सभा झाली की उमेदवार निवडून येणार असं एक समीकरण होतं. त्यामुळे ठाकरे फॅमिली आणि नाशिक यांचं संबंध खूप चांगले आहेत. आणि आदित्य ठाकरेंनाही सुरुवातीच्या काळात जेव्हा त्यांनी राजकारणात प्रवेश केलेला होता त्यावेळेला त्यांनी एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणून नाशिकमध्ये त्यांना पाठवलेलं होतं आणि नाशिकमध्ये त्यांची सभा झालेल्या होत्या. अगदी त्यावेळेला अगदीच नवखे होते, म्हणजे त्यांना भाषणही फारसं करता येत नव्हतं. त्यावेळेला आदित्य ठाकरे नाशिकमध्ये तळ ठोकून बसलेले होते. आणि एकूणच या सगळ्याच मागचा जर आपण सगळा इतिहास जर बघितला तर ठाकरे परिवाराचा नाशिकवर विशेष प्रेम दिसतं. तुम्ही राज ठाकरेंच्या बाबतीत जरी विचार केला तरी त्यांनी जो पक्षाची स्थापना केली, त्यांनी
हा, माझा पुढचं तेच होतं की राज ठाकरे यांचं देखील राजकीय भवितव्य जे आहे किंवा त्यांची राजकीय पटलावरची ओळख जी आहे ती नाशिकमधूनच मोठ्या प्रमाणात दिसते.
नाशिकमधूनच झाली होती. ज्या वेळेला राज ठाकरेंनी शिवसेना सोडून स्वतंत्रपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेने पक्षाची स्थापना केली त्यावेळेला पहिला जो आमदार होता वसंत गीतेंच्या रूपाने हा नाशिकमधून राज ठाकरेंना मिळाला. आणि त्यानंतर म्हणजे ज्यावेळेला राज ठाकरेंनी मुंबई सोडलं त्यावेळेला ते थेट नाशिकला आले, नाशिकला तळ ठोकला आणि नाशिकमध्ये एक वातावरण निर्मिती केली. त्याआधीही राज ठाकरेंचे नाशिकशी कनेक्शन खूप चांगलं होतं. म्हणजे दशरथ पाटील हे महापौर असताना त्यावेळेला गोदा पार्कच्या निर्मितीमध्ये राज ठाकरेंचा खूप मोठा वाटा होता आणि त्यामुळे राज ठाकरे नाशिककरांसाठी क्रेज होती आणि त्यांच्या प्रत्येक सभेला यापूर्वीही गर्दी व्हायची. आजही वातावरण साधारणतः तेच आहे. त्यानंतर जवळपास 40 नगरसेवक हे मनसेचे निवडून आले आणि 3 विधानसभेचे आमदार निवडून आलेले होते मनसेचे. म्हणजे ज्यांनी नाशिकपासून सुरुवात केली तर त्यांना यश मिळतं असा एक समज निर्माण झालेला आहे. आपण जर आता राष्ट्रवादीच्या गटाची जी ताटातूट झालेली आहे, तर ज्या वेळेला शरद पवारांचा गट फुटला आणि शरद पवारांच्या नेतृत्वाखाली खालचे लोक यांनी स्वतंत्र गटाची स्थापना करून अजितदादांच्या गटात गेले आणि एक स्वतंत्र चूल मांडली, त्यावेळेला शरद पवारांनी पहिली सभा ही येवल्यात घेतलेली दिसते. कारण
बरोबर.
राष्ट्रवादीच्या गटातले जे प्रमुख आहेत छगन भुजबळ, तर हे देखील अजित पवारांबरोबर गेलेले दिसत आहेत. आणि त्यामुळे छगन भुजबळांचा जो मतदारसंघ आहे येवला, त्या मतदारसंघामध्ये शरद पवारांनी ही पहिली सभा घेतली होती. म्हणजेच प्रचाराचा प्रारंभ करायचा असेल तर त्यासाठी नाशिकची निवड होताना दिसते.
नाही, नाशिक ही देवभूमी आहे. नाशिकमध्ये वेगवेगळे सगळे तीर्थस्थान आहेत, कुंभमेळा नाशिकमध्ये भरतो. हे सगळं असताना नाशिकमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की ठाकरे घराणं आणि नाशिकचंही नातं फार जवळचं आहे, म्हणजे राज ठाकरेंपासून, बाळासाहेब ठाकरेंपासून आता आदित्य ठाकरेंपर्यंत सर्वांनी आपली सुरुवात ही नाशिक पासून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे एकंदर पाहिलं तर शिवसेना हा पक्ष मुंबई आणि कोकणात वाढलेला पक्ष आहे, परंतु त्यानंतर त्याची जर कुठे सर्वाधिक त्यांचं असं वाटतं की त्यांना सत्तेमध्ये जायचं असेल तर ते नाशिक पासून सुरुवात केली तर जाऊ शकतो. परंतु आपण जर मागची आकडेवारी पाहिली तर 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाला 13 जागा मिळालेल्या आहेत नाशिकमधून आणि शिवसेनेला फक्त 6 जागा मिळालेल्या आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसला 8 जागा मिळाल्या होत्या, तर काँग्रेसला 4 जागा मिळालेल्या आहेत. तर मग जर समजा एवढं जवळचं नातं आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तिथून प्रतिसाद मिळतोय, तर मग ते विधानसभेमध्ये निवडणुकीच्या राजकारणामध्ये मतांच्या स्वरूपामध्ये तो पाठिंबा त्यांना मिळताना दिसत नाहीये, असं का होतं?
नाही, जर 2019चा जर आपण विचार केला तर केवळ नाशिकच नाही तर संपूर्ण भारतामध्ये मोदी लाट होती आणि त्या लाटेचा मोठा परिणाम आपल्याला सगळ्याच प्रादेशिक पक्षांना बसलेला दिसतोय, म्हणजे फटका बसलेला दिसतो.
हो,
शिवसेना भाजपची युती जरी असली किंवा नंतर युती ज्यांची झाली जरी असली तरी त्यावेळेला जे एक वातावरण मोदींच्या बाजूने जे झालेलं होतं, म्हणजे एक हवा होती मोदींची आणि त्यामध्ये भले भले गार पडलेले दिसत आहेत आणि त्यामध्ये शिवसेनेचे देखील अनेक लोक हे बाजूला पडले आणि थोडीशी जी उद्धव ठाकरेंची जी स्ट्रॅटेजी चुकलेली दिसते, मला असं वाटतं की बाळासाहेब असताना, बाळासाहेब ठाकरे असताना बाळासाहेब पक्षाचा विचार फार मायक्रो लेव्हलनी करत असत की निवडणुकीच्या काळामध्ये कुठल्याही परिस्थितीत पक्षाचं चिन्ह हे लोकांपर्यंत जाणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे युती आणि आघाड्यांवर फार जास्त भर देण्यापेक्षा निवडणुकीनंतर या सगळ्या गोष्टी करता येतील, परंतु निवडणूक ही स्वतंत्र पक्षांनीच लढवायची अशा विचारांचे बाळासाहेब होते. त्याला अपवाद आहेत, बऱ्याचशा निवडणुका अशा आहेत की ज्या ज्या युतीने लढवल्या गेल्या बाळासाहेब आहेत असतानाही, परंतु ज्या मुख्य निवडणुका होत्या त्या शिवसेनेने स्वतंत्रपणे लढवलेल्या होत्या आणि त्यानिमित्ताने शिवसेनेचं चिन्ह, शिवसेना हा पक्ष हा लोकांपर्यंत पोहोचत होता. परंतु ज्यावेळेला युतीने निवडणुका लढवल्या जाऊ लागल्या त्यावेळेला शिवसेनेचा वाटा थोडासा कमीच असतो आणि त्यातही नाशिकमध्ये हे कमी प्रमाणात उमेदवारी शिवसेनेच्या लोकांना उमेदवारी मिळते आणि एक वातावरण आहे रामाचं नगरी म्हणून जे नाशिकला ओळखलं जातं, तर थोडंसं धार्मिक वातावरण आहे आणि या हिंदुत्ववादी मतदारांची संख्या इथं मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे मुस्लिमांची संख्या नाशिक शहरात मध्ये कमी आहे.
हो.
मालेगाव तालुक्यामध्ये सर्वाधिक मुस्लिमांची संख्या असली तरी नाशिक शहरात मात्र ही अल्प प्रमाण आहे आणि त्यामुळे ज्या ठिकाणी मुस्लिमांची संख्या मोठी आहे त्या ठिकाणी तुम्ही बघाल की शिवसेना ही स्ट्रॉंग झालेली दिसते. म्हणजे तुम्ही मालेगाव मधली शिवसेना जर बघाल तर तिथं अगदी कट्टर हिंदू तुम्हाला बघायला मिळतील. परंतु नाशिकमध्ये तसं वातावरण नसल्यामुळे कदाचित हा फरक जाणवेल, परंतु हिंदुत्ववादी मतदार असल्यामुळे इथे नाशिकला भारतीय जनता पार्टीला बऱ्यापैकी यश आलेलं दिसतंय आणि त्याचाच परिणाम हा या भागामध्ये शिवसेनेचे लोकप्रतिनिधी हे तुलनेने कमी असल्याचे दिसत आहे.
सर, हे जरी असलं पण ज्या पद्धतीने आता यायला पाहिजे शिवसेनेने, त्या जोरकसपणे ते येत आहेत का? त्या म्हणजे अग्रेसिव्ह शिवसेना तिथे दिसते का?
नाही, आता शिवसेनेचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे त्यांची गोची जी झालेली आहे तर ती शिवसेनेकडे नेतेच उरलेले नाहीत. जे महत्वाचे जे नेते होते नाशिकमधले, म्हणजे जे ज्याला स्थानिक नेते जे म्हणतो आपण, किंवा आता जर जिल्हा प्रमुख असतील अजय बोरस्ते आहे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे आहेत, किंवा जे नगरसेवक होते किंवा आजी माजी आमदार आहेत, तर हे सगळे शिंदे गटात गेलेले आहेत. त्यामुळे प्रचार कोणी करायचा, हा स्थानिक मुद्द्यांवर कोणी बोलायचा, हा एक प्रश्न उद्धव ठाकरेंच्या गटासमोर एक मोठा प्रश्न आहे.
अच्छा.
तुम्ही जर बघाल माजी मंत्री जे बबनराव घोलप आहेत तर यांनी मंत्रीपद समाज कल्याण मंत्री म्हणून हे एकेकाळी नावारूपाला आलेले होते. त्यांनी आता ते म्यूट झालेले दिसत आहेत एकदम, नरवा कुंजरवा भूमिका त्यांनी घेतलेली दिसते. शिवसेनेच्या ह्या दोन्ही महत्वाच्या कार्यक्रमांना बबनराव घोलप दिसलेले नाहीत आणि काही दिवसांपूर्वी घोलपांनी ही शिंदेची भेट घेतली होती, तशा बातमी प्रसिद्ध झालेल्या होत्या. त्यावेळेला त्यांचं स्पष्टीकरण असं होतं की काही विकास कामांच्या संदर्भात शिंदेकडे मी गेलेलो असल्यामुळे कदाचित चर्चा तशी झाली असावी, परंतु ते ह्या इतका महत्वाचा कार्यक्रम महाधिवेशन शिवसेनेचा असतानाही माजी आमदार इथं दिसत नाहीयेत, कारण एकतर घोलपांना नाशिकमधनं अपेक्षा आहे किंवा शिर्डीमधनं अपेक्षा आहे आणि या दोन्ही जागांवर आता उद्धव ठाकरे गटाकडे उमेदवार दिसतोय, त्यामुळे कदाचित त्यांनी एकनाथ शिंदेच्या गटात जाण्याचा कदाचित निर्णय घेतला असावा, म्हणूनच ते या अधिवेशनाला दिसले नाहीत. परंतु असे एक एक करत उद्धव ठाकरे गट हा रिकामा होताना दिसतोय. आता सध्या आहेत जे शिवसेनेचे महानगर प्रमुख आहेत सुधाकर बडगुजर, बडगुजरांभोवती वेगवेगळ्या चौकशींचा ससेमिरा इतक्या मोठ्या प्रमाणात लावून दिलेला आहे की त्यांना आता पक्षाचं काम करायला किती वेळ मिळतो हा देखील प्रश्न उपस्थित होणार आहे. दुसरं आहे शिवसेनेकडे विजय करंजकर एक चांगलं नाव आहे, मोठं नाव आहे, परंतु एकाच्या जीवावर हा पक्ष मोठा नाही होऊ शकत किंवा एकाच्या बळावर हा पक्ष मोठा होऊ शकत नाही. तर त्यासाठी एक टीम लागणार आहे आणि ती टीमच नाशिकमध्ये आता दिसत नाही आणि ती टीम नसल्यामुळे स्थानिक मुद्दे मांडणार कोण, एक वातावरण निर्मिती करणार कोण? आता जे नेते आहेत मुंबईत बसलेले जे नेते आहेत हे कधीतरी नाशिकला येतील, हे काही नाशिकमध्ये ठाण मांडून बसू शकत नाही. जर सुरुवातीपासूनच बघितलं अगदी 15 वर्षापासून नाशिक आणि संजय राऊत यांचं खास कनेक्शन आहे. म्हणजे जेव्हा शिवसेना ही एकत्रित असा मोठा पक्ष होता त्यावेळेसपासून शिवसेनेचे उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख म्हणून संजय राऊतांकडे बघितलं जात होतं. त्यामुळे संजय राऊतांना इथले गावांगावाची माहिती आहे, उत्तर महाराष्ट्रातलं राजकारण माहिती आहे, इथले स्थानिक मुद्दे माहिती आहेत. परंतु एकटे संजय राऊत हे महाराष्ट्राला कसे पुरणार? कारण संजय राऊतांना जशी उत्तर महाराष्ट्रात डिमांड आहे तशीच त्यांना कोकणातही डिमांड असते किंवा अन्य जे मतदारसंघ आहे तिथेही त्यांना डिमांड असते आणि त्यामुळे उद्धव ठाकरे गटाकडे आता प्रचाराला कोणी नेतेच उरलेले असं दिसतंय.
नाही, पण 2 दिवसाचे जर कार्यक्रम आपण पाहिले तर ते भरगच्च कार्यक्रम होते. म्हणजे गंगा गोदा आरती जी झाली तिथे उभं राहायला जागा नव्हती अशी परिस्थिती होती. त्यानंतर कालची सभा जी होती ती मोठी गर्दी त्या सभेला होती. मग जनतेचा पाठिंबा मिळतोय, मात्र त्याला त्या जनतेला पुढे नेणारा पुढारी सापडत नाही, शिवसेनेकडे नेतृत्व मिळत नाही स्थानिक, अशी परिस्थिती असं तुमचं म्हणणं आहे?
असंच होणार आहे, कारण असंच दिसतंय सध्या, कारण नेत्यांची संख्या कमी आहे. परंतु एक यातनं पॉझिटिव्ह गोष्ट एक होण्यासारखी अशी आहे की गेल्या निवडणुकीत जसं आयारामांची मोठी गर्दी ही भाजपमध्ये झालेली होती तशी गर्दी शिवसेनेत होण्याची शक्यता आहे. कारण या निवडणुकीमध्ये कोणाला तरी जेव्हा तिकीट दिलं जाईल त्यावेळेला कोणाला तरी ते नाकारले जाणार आहे आणि जे नाकारले जाणारे जे उमेदवार आहेत तर ते कदाचित शिवसेनेत येऊ शकतात. कारण भारतीय जनता लोकसभेचा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टीकडे सध्या 4 ते 5 मोठे उमेदवार आहेत जे तुल्यबळ आहेत आणि त्यापैकी एकाला कोणाला तरी उमेदवारी मिळणार आहे. त्यामुळे दुसऱ्या क्रमांकाचा जो उमेदवार आहे तो शिवसेनेत येऊ शकतो किंवा मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस आहे इथे नितीन ठाकरे, तर यांनी देखील शिवसेनेकडनं उमेदवारी करण्याची तयारी केलेली आहे.
एकूणच जे चित्र आहे की येणाऱ्यांची संख्या ही वाढू शकते, परंतु सध्या तरी शिवसेनेत प्रचार करणारं कोणी नाहीये असं दिसतंय.
सध्या शिवसेनेमध्ये प्रचार करणारा कोणी नाहीये, शिवसेनेला नेतृत्व म्हणून नाशिकमध्ये पुढे घेऊन जाणारा कोणी नाहीये असं हेमंत सरांचं म्हणणं आहे. ते परंतु शिवसेना ज्या पद्धतीने नाशिकमध्ये प्रचार करत आहे, शिवसेनेचं नेतृत्व उद्धव ठाकरे, त्याच्यानंतर त्यांचे संपर्क प्रमुख संजय राऊत हे ज्या पद्धतीनं मैदानात उतरण्याची तयारी करतात, ज्या पद्धतीने सर जेव्हा ते ड्रग्सचं प्रकरण झालं होतं त्यावेळेसही मोठा मोर्चा निघालेला होता, त्या मोर्चाला एक चांगल्या प्रमाणात प्रतिसाद होता. पण जनता सोबत आहे आणि या नेतृत्वाला फक्त आता या जनतेला नेतृत्व देण्याची शिवसेनेला गरज आहे. आणि उद्धव ठाकरे हे आता त्या कशा पद्धतीने नाशिकमध्ये नवं नेतृत्व उभं करतात हे आगामी काळात पाहता येईल आपल्याला. या सगळ्या चर्चेसाठी सर आपले धन्यवाद. या नाशिक संदर्भातील अधिक बातम्या आणि शिवसेने संदर्भातील अधिक बातम्या पाहण्यासाठी mymahanagar.com ला व्हिजिट करा. त्यासोबतच आमचं Facebook, Twitter, Instagram पेजला लाईक आणि फॉलो करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही YouTubeवर पाहत असाल तर My Mahanagar Live या आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.